नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्याकडे बुलढाणा या ठिकाणावरून साहेब आलेले आहेत. तर त्यांनी आपल्याकडे काही लिंबुनीची रोपे चालवलेली आहेत. ही जी लिंबू आहे हे मार्केट लेमन म्हणून व्हरायटी आहे की अगदी वर्षभर चालणारे हे जात आहे. नवीन आपण हे विकसित केलेले रोप आहेत. तर त्यांना आपल्या नर्सरीबद्दल कशी माहिती मिळाली आणि आपल्या नर्सरीबद्दल एकंदरीत त्यांना माहिती विचारूया.
नमस्कार सर, मी तुमची एक दिवस असे इंस्टाग्राम पाहत होतो, त्याच्यावर सरपंचाचा व्हिडिओ बघितला, मी रील्स बघितली.
हम्म, हम्म. हम्म,
त्याच्यावर त्यांनी आपलं काय हे लावलं, काय म्हणतो नारळ नारळ लावलं.
हम्म,
मी बघितलं तुमच्या नर्सरीचा मला खूप चांगला प्रसिद्ध वाटला.
हम्म, हम्म.
मी इथे तुम्हाला भेट द्यायला आलो. त्यानंतर मी 12 महिने मार्केट लेमन म्हणून ही व्हरायटी चूज केली आणि लिंबाची लागवड 1000 कलम घेतली.
ओके, तर आपण शेतकरी वर्ग लिंबुनीची बऱ्याच व्हरायटी लावतात.
हो.
तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 4 महिन्यामध्ये अगदी चांगला बाजार असतो. पण आपली जी काही देशी लिंब आहेत ही बंद असतात, म्हणजे त्याला फळं लागत नाही. आता हे जे तुम्ही लिंबू घेऊन चाललाय, ही जी रोपं आहेत अगदी तुम्हाला वर्षभर याला भरपूर फळं लागतात. आणि तुम्ही ह्याचं जर वर्षभर बार म्हणजे फळं न धरता तर त्याचं 4 महिने त्याला आराम देऊन त्याचा बार वगैरे धरला तर अगदी उन्हाळ्या दिवसामध्ये म्हणजे जानेवारीपासून मे पर्यंत खूप चांगला बाजार लिंबाला असतो. तर याचं चांगले उत्पन्नही त्याच्यामध्ये होतं. तर अशाच कुणाला मार्केट लेमन वर्षभर चालणारी लिंबुनी ही रोपं जर कुणाला लागत असेल तर आमच्या जो स्क्रीनवरती जो नंबर आहे कृष्णाई नर्सरीचा त्याला तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करा आणि तुमची रोपे बुकिंग करा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.